वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सटाणा येथे जिजामाता गर्ल्स हायस्कूल सटाणा 1994-95 अशी दहावीची बॅच तब्बल 30 वर्षांनी एकत्र आली. विद्यार्थिनींनी त्यांच्या शिक्षकांचे जल्लोषात स्वागत केले. 18 मे 2025 जिजामाता गर्ल्स हायस्कूल येथे सकाळी 10:30 वाजता कार्यक्रमाला सुरुवात झाली. भाषण करताना सौभाग्यवती JP Deore madam, आत्ताच्या जिजामाता गर्ल्स हायस्कूलच्या उपमुख्याध्यापिका, यांनी भाषण केले. त्यात त्या बोलल्या की इतक्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा एवढे छान गेट टुगेदर साजरे झाले आणि अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. शाळेला भेटवस्तूच्या स्वरूपात 8 सिलिंग फॅन देण्यात आले. तसेच त्यांच्या काळातील शिक्षक मॅडम यांचा सत्कार केला. त्यामध्ये शिक्षकांमध्ये प्रामुख्याने श्री प्रकाश सोनवणे, प्रकाश अहिरे, भिवसन शेवाळे, नंदकिशोर शेवाळे, PY Bhambre sir, Kedabai Ahire, Kalpana Sonawane, Suman Mane, Jayashree Deore, इतर शिक्षक वर्ग उपस्थित होते. विद्यार्थिनींनी मोठ्या जल्लोषात शिक्षकांचे स्वागत केले. त्यानंतर कार्यक्रमात सर्व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यावर शिक्षक असे म्हटले की ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांची आई जिजाऊने जसे शिक्षण शिवाजी महाराजांना दिले, त्याप्रमाणे आम्हीही आमच्या विद्यार्थिनींना घडवले. त्या शिक्षकांनी त्यांची इच्छा व्यक्त केली की या शाळेला जिजामाता शाळा नाव दिलेलं आहे, त्याप्रमाणे जिजाऊ मातेंचा शिवाजी महाराजांबरोबर असलेले एक मूर्ती स्थापन झाली पाहिजे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मनीषा अजय मोरे, पद्मश्री जाधव, वैशाली बिरारी, चंचल खैरनार, सोनाली धोंडगे, सुनीता अहिरे या विद्यार्थिनींनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम तडीस पार केला. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.